शेतकऱ्यांच्या कर्जाचा पुनर्गठन नाही, संपूर्ण कर्जमाफी करा, उद्धव ठाकरेंची हंबरडा मोर्चामधून मागणी. तर दिवाळीनंतर प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याशी संवाद साधण्याचा ठाकरेंचा निर्धार. राज ठाकरे माविआच्या नेत्यांसोबत चौदा तारखेला मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार, खासदार संजय राऊत यांची माहिती. शरद पवार, उद्धव ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ सोबतच. एमआयएमचा उद्धव ठाकरेंच्या मोर्चाला पाठिंबा, ठाकरेंनी बोलावल्यास मोर्चात सहभागी होणार, जलील यांची प्रतिक्रिया. तर शेतकऱ्यांच्या मोर्चात कोणीही सहभागी होऊ शकत, अंबादास दानवेंचं उत्तर. आगामी निवडणुका महायुती म्हणून लढवायच्या आहेत, मात्र काही जणांकडून आमचा छळ कपट, संजय शिरसाट यांचं भुवया उंचावणारं वक्तव्य. नेमका रोख कोणाकडे, चर्चांना उधाण. मंत्री मंगल प्रभात लोढांवर जनता दरबार रद्द करण्याची नामुष्की, संबंधित अधिकारी जनता दरबारची तयारीच करून न आल्याने लोढा संतापले. जैन मुनींकडून आगामी महापालिका निवडणूक लढवण्याची घोषणा, शांतिदूत जनकल्याण पक्षाची घोषणा. एका दुसरे व्यक्ती मेल्याने काय होतं? कबुतरांसाठीच्या शांती सभेत जैन धर्मगुरूंचं वादग्रस्त वक्तव्य, तर कबुतरामुळे महायुतीचं सरकार जाईल असं जैन साधू निलेश मुनींचा इशारा. सचिन घायवळ प्रकरणी रोहित पवारांचे मुख्यमंत्री फडणवीसांवर आरोप. सुजय विखेसाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रचारसभेत सचिन घायवळ व्यासपीठावर, रोहित पवारांनी दाखवला पत्रकार परिषदेतला व्हिडिओ. मुंबईतल्या जोगेश्वरीच्या तरुणीच्या मृत्यू प्रकरणी श्रद्धा लाईफस्टाईल कंपनी आणि संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा. संस्कृती अमीनच्या मृत्यूला तीन दिवस लोटले, पण एकालाही अटक नाही. नागपूरमध्ये घडला समूह गायनाचा विश्वविक्रम. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या वीस हजार मुलांनी गायलं या भारतात बंधुभाव नित्य वसू दे. गडकरी, बावनकुळे, भोयर, जयस्वाल यांची उपस्थिती.